मकर राशी गतजन्माचा शाप आणि घरातली आग, तुमच्या जवळचाच तुमचा शत्रू आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मकर राशी म्हणजे एक शांत पर्वतासारखी व्यक्तिमत्व, बाहेरून कठोर पण आतून खोल, विचारमग्न आणि सतत कर्तव्याच्या ओझ्याखाली झुकलेली. शनिदेवांची कृपा असो वा त्यांची परीक्षा, मकर राशीचं जीवन हे कर्तव्य, सहनशीलता आणि तपश्चर्या यांचं प्रतीक असतं. पण काही वेळा जीवनात अशी घडी येते की सगळं योग्य करत असूनही अपयश, फसवणूक, अपमान आणि मानसिक अशांतता यांचा सुळसुळाट होतो. आणि या सर्व वेदनांचं मूळ दिसतं वेगळं, पण असतं कुठेतरी खोल. जेव्हा तुम्ही लक्षात घेता की हे दुःख बाहेरून नाही तर घरातूनच येतं. जेव्हा तुमच्यावर हसणारा, तुमच्या यशासाठी शुभेच्छा देणारा तुमच्या घरातच वावरत असतो, पण त्याच्या मनात तुमच्याबद्दल गूढ द्वेष आणि ईर्ष्या असते. हे केवळ आत्ताच्या जन्मातील कर्मांचं फळ नसतं, तर हा आहे गतजन्माचा शाप, ज्याने तुमचं वर्तमान वेढून टाकलंय. काही शाप हे वंशपरंपरेने येतात, काही शाप आपण स्वतःच्या चुकीच्या निर्णयांमुळे ओढवून घेतो. पण काही शाप हे अशा स्वरूपात प्रकट होतात की ते घरातील एखाद्या माणसाच्या रूपात तुम्हाला आयुष्यभर जाळत राहतात. ही घरातली आग फक्त भांडणं किंवा वाद नव्हे, ही आग आहे तुमच्या आत्म्याची परीक्षा घेणारी, तुमचं स्वप्न नष्ट करणारी आणि तुमचा आत्मविश्वास राखेसारखा उडवून टाकणारी. या लेखामध्ये आपण उलगडणार आहोत मकर राशीच्या त्या गूढकारक घटनांची सत्यता, गतजन्मातील शाप, घरातल्या नकळत शत्रूचा प्रभाव, ग्रहांच्या गुप्त हालचाली आणि या सगळ्यांवर आध्यात्मिक उपाय आणि संरक्षणाची तटबंदी. कारण वेळ आली आहे शत्रूला ओळखण्याची जो तुमच्याच घरात आहे, शापाचा सामना करण्याची जो तुमच्या आत्म्यात खोल रुतून बसलाय आणि नशिबाला नवी दिशा देण्याची जी फक्त मकर राशीच करू शकते. एक. मकर राशीवर गतजन्मातील शापाचा प्रभाव. एक. गतजन्मातील अधुरी जबाबदारी. मकर राशीच्या आत्म्यांनी गतजन्मात मोठ्या जबाबदाऱ्या घेतल्या होत्या, राजकीय, सामाजिक, कौटुंबिक किंवा आध्यात्मिक. त्यांच्याकडे अधिकार होता, लोक त्यांच्यावर विश्वास ठेवत होते, पण काही कारणांनी या आत्म्यांनी त्या जबाबदाऱ्या पूर्ण केल्या नाहीत. कधी अहंकारामुळे त्यांनी योग्य निर्णय घेतला नाही, कधी भयाने ते सत्य बोलू शकले नाहीत, कधी आपल्या प्रिय व्यक्तीला योग्य न्याय दिला नाही. त्यामुळे त्या अधुरी जबाबदाऱ्यांचा भार आजच्या जन्मातही उराशी आहे. परिणामी ते आज कितीही चांगलं वागले तरी कर्तव्यात अडथळे, सहकाऱ्यांकडून विरोध आणि अपयश अनुभवतात. हा एक प्रकारचा कर्तव्यशाप आहे जो नियतीने त्यांच्यावर ठेवला आहे. दोन. रक्तसंबंधातील फसवणूक. मकर राशीच्या आत्म्यांनी पूर्वजन्मात संपत्ती, जमिनी, अधिकार किंवा प्रतिष्ठेसाठी आपल्या रक्ताच्या नात्यांशी द्रोह केला होता. भावंडांशी केलेली बेईमानी, वडिलांची इच्छा मोडून स्वतःचा स्वार्थ पूर्ण करणे, आई-वडिलांच्या आशीर्वादाशिवाय मोठे निर्णय घेणे, या कृतींमुळे आजच्या जन्मात तेच रक्ताचे नाते त्यांच्या जीवनात संकट बनून येतात. आज त्यांना अशीच भावंड मिळतात जी त्यांच्या पाठीमागे कारस्थान करतात, त्यांना मागे खेचतात. कधी पतीपत्नीचे भावंड त्यांच्या विरोधात कट रचतात. हा आहे रक्त फसवणूक शाप, जे स्वतःच्याच घरात शत्रू निर्माण करतो. तीन. गुरु किंवा गुरुभ्रष्ट योग. पूर्वजन्मात जेव्हा त्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं होतं, त्यांनी त्याचा आदर न करता त्या गुरूंना कमी लेखलं, उपहास केला किंवा अहंकाराने गुरूंच्या शब्दांकडे दुर्लक्ष केलं. या चुकीमुळे आजच्या जन्मात त्यांना चुकीच्या मार्गावर जाणारे सल्लागार मिळतात. गुरु अथवा वडीलधाऱ्यांचा समर्थन मिळत नाही. निर्णय घेण्यासाठी योग्य मार्गदर्शनाचा अभाव राहतो. या शापाचा परिणाम असा होतो की ते निर्णय घेतात पण चुकीचे आणि नंतर पश्चाताप करावा लागतो. चार. सामाजिक कलंकाचा योग. पूर्वजन्मात त्यांनी समाजातील एखाद्या व्यक्तीला, विशेषतः स्त्रीला किंवा समाजाच्या दुर्बल घटकाला अत्यंत अन्यायकारक पद्धतीने वागवलं, त्याचा मानभंग केला किंवा खोट्या आरोपांमध्ये ओढलं. आजच्या जन्मात अशा मकर राशीच्या व्यक्तींना आपल्यावर चुकीचे आरोप होतात. लोक त्यांच्यावर सहज विश्वास ठेवत नाही. सामाजिक अपमान किंवा प्रतिष्ठा घालवणारी प्रसंग वारंवार येतात. सतत नकारात्मक चर्चा त्यांच्या नावाशी जोडली जाते. हा एक प्रकारचा मानशाप आहे जो त्यांना लोकांच्या नजरेत सदैव कमी करतो. पाच. मातृशाप किंवा पितृदोष. अनेक मकर राशीच्या व्यक्ती हे अनुभवतात की त्यांचं आईवडिलांशी नातं अतिशय गुंतागुंतीचं असतं. आईशी जवळीक असूनही सतत संघर्ष, वडिलांचा अधिकार पण प्रेमाचा अभाव किंवा तरुण वयात पालकांचं नुकसान. हे घडतं कारण गतजन्मात त्यांनी पालकत्वाची जबाबदारी टाळली, वृद्ध आईवडिलांकडे दुर्लक्ष केलं किंवा त्यांना दुःखी करून दिलं. आज या शापामुळे ते स्वतः कधीच पूर्ण सुखी पालक नाही बनू शकत किंवा त्यांना आपल्या पालकांकडून अपूर्ण प्रेम मिळतं. विशेष माहिती. हे सर्व शाप फक्त नशिबाने आलेले नसतात, ते आपल्या पूर्वकर्मांचा परिपाक असतात, पण ते बदलताही येतात योग्य उपासना, आत्मपरीक्षण आणि गूढ उपायांच्या साहाय्याने. दोन. घरातली आग. घरच्या लोकांकडूनच धोका. एक. अतिजवळचा शत्रू. तो तुमचाच आहे पण तुम्हाला खात आहे. मकर राशीच्या जीवनात सर्वात मोठा धोका हा दुरून नव्हे तर घरच्या अगदी जवळच्या व्यक्तीकडून येतो. हा शत्रू वरून नम्र, प्रेमळ, सहृदय वाटतो, पण त्याच्या अंतर्मनात तुमच्या यशाविषयी जलन, असुरक्षितता आणि शुद्धबुद्धी असते. तो तुमच्या गुप्त गोष्टी जाणून असतो आणि त्यांचाच गैरवापर करतो. तुमच्या निर्णयांवर नकळत प्रभाव टाकतो. तो तुम्हाला सतत गिल्टी फील करून स्वतःचं वर्चस्व ठेवतो. ही व्यक्ती अहंकाराने आंधळी झालेली असते आणि तुमचं ते झाकण्याचा प्रयत्न करते, कारण तुमचं यश त्याच्या अपयशावर प्रकाश टाकतं. दोन. मानसिक आग. शब्दांचा अग्नी. घरातील व्यक्तींनी जर तुमच्या निर्णयांवर वारंवार प्रश्नचिन्ह टाकत असतील, तुमच्या विचारांना कमी लेखत असतील आणि तुमच्या आत्मविश्वासाची थट्टा करत असतील, तर ते शब्दरूपाने मनात विष पेरत आहेत.
हा शत्रू तू नाही करू शकत अशा वाक्यांचा वापर करतो. एखादी चूक झाली की ती सतत उगाळतो. तुमचं मनोधैर्य तोडण्यासाठी वारंवार तुला काही येत नाही, तू फसशील असं म्हणतो. ही आग शरीराची नव्हे, ही आहे अदृश्य पण आतून जाळणारी मानसिक आग, जी एक दिवस आत्महत्येसारख्या विचारांपर्यंत नेऊ शकते. तीन. कळत नाही पण खालून खालून खालतो. छुपा शत्रू. मकर राशीवर केतू, राहू किंवा शनीचा दुष्टदृष्टी प्रभाव असल्यास शत्रू कधीही उघडपणे समोर येत नाही. तो तुमच्याविषयी इतरांमध्ये नकारात्मक मत पसरवतो, तुमचे गुप्त शत्रू निर्माण करतो, तुम्हाला सामाजिक, कौटुंबिक किंवा व्यावसायिकरित्या एकटे करत जातो. त्याच्या कृती कधीच थेट नसतात, पण परिणाम अत्यंत विषारी असतो. हा शत्रू तुमच्या आजूबाजूच्या प्रेमाच्या झाऱ्यात लपून बसतो आणि तुमच्या आत्म्याला थोडं थोडं करून नष्ट करत राहतो. तीन. ग्रहस्थिती आणि शत्रुयोग. एक. शनी प्लस केतू योग. शनी आणि केतूचा योग मकर राशीमध्ये असल्यास व्यक्ती गूढ वर्तन करणाऱ्या लोकांमध्ये अडकते. ते लोक नकळत त्यांच्या विरोधात कार्य करतात, सतत त्यांच्यावर लक्ष ठेवतात आणि योग्य क्षणी त्यांच्या उन्नतीत अडथळा आणतात. हा योग शत्रूंना अदृश्य रूपात ताकद देतो. उदाहरण, घरातील एखादी व्यक्ती समोरून हसते पण मागून दृष्ट लागावी तशी वाईट ऊर्जा टाकते. दोन. चंद्र प्लस राहू. मकर राशीमध्ये चंद्र राहूसोबत असल्यास व्यक्ती भावनिक दृष्टिकोनातून वेडसर निर्णय घेते. ती चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवते, गोड बोलणाऱ्याला जवळ घेते आणि खरं हितचिंतक दूर जातो. या योगामुळे भ्रम निर्माण होतो आणि तुमच्यावर नियंत्रण गमावून बसता. हे घरातील व्यक्तींच्या बोलण्यावर अधिक विश्वास ठेवल्याने घडते. तीन. गुरु अस्त किंवा नीचस्थ. गुरु जेव्हा अस्त किंवा नीच राशीत असतो तेव्हा व्यक्तीला योग्य मार्गदर्शन मिळत नाही. कोणावर विश्वास ठेवावा हे समजत नाही. चुकीच्या सल्ल्यांमुळे आर्थिक, वैवाहिक आणि सामाजिक नुकसान होतं. घरातील एखादी व्यक्ती गुरु असल्याचा अभिनय करून तुमच्या आयुष्याचं नियंत्रण घेते. हा योग व्यक्तीला स्वतःच्या निर्णय क्षमतेपासून तोडतो आणि ती सतत दुसऱ्याच्या सांगण्यावर अवलंबून राहते.
चार. अशुभ संकेत, शाप आणि घरातील धोका यांची लक्षणे. एक. वादविवाद विनाकारण वाढतात. जिथे कारण नसते तिथे भांडणं होत राहतात. कोणतीही शांत चर्चा ही तणावातच संपते. दोन. खोट्या आरोपांची मालिका. मकर राशीच्या व्यक्तींवर घरातील कोणीच थेट आरोप करतं, कधी चोरीचे, कधी खोटेपणाचे, कधी स्वार्थीपणाचे. तीन. निर्णय घेतल्यावर ते उलटे होतात. जेव्हा तुम्ही मोठा निर्णय घेतात, एखादं घर घेणं, नोकरी बदलणं, त्या क्षणी सगळं बिघडतं आणि लक्षात येतं की काहीतरी तुमच्याच घरातलं चुकीचं घडलं होतं.
चार. नात्यात सडलेपणा. दिसायला प्रेमळ नातं, पण आतून पूर्णतः कोरडं, मत्सरपूर्ण आणि तणावपूर्ण. संवाद असतो, पण हृदयात वाईट भावना साठलेल्या असतात. पाच. संधी गमावणं. साडेसाती संपली तरी संधी समोर येतात, पण त्या गमावल्या जातात, कारण घरातच कोणीतरी तुमचं लक्ष विचलित करतं. पाच. उपाय आणि संरक्षण. शुद्धीकरण आणि जागृती. एक. शनी आणि कुलदैवत उपासना. शनिदेव हे कर्मफळदाते असून त्यांनीच हे कर्मफळ दिलंय, पण तेच सुधारणेची संधीही देतात. शनिवार काळं वस्त्र, काळे तीळ आणि लोखंड अर्पण. पिंपळपूजन. शनिवारी अकरा प्रदक्षिणा. कुलदैवताची उपासना, विशेषतः रात्रकाळात दिवा लावून त्यांच्या नावाचा जप. दोन. गुप्तशत्रूंचा भेद ओळखण्यासाठी उपाय. दर मंगळवारी हनुमान चाळीसा वाचणे. ओम ह्रीम क्लीम चामुंडारे विच्चे हा मंत्र दररोज सकाळी पाच वाजता अकरा वेळा जप. तुळशीपाशी दीप लावून ओम विष्णवे नमहा याचा सात दिवस जप. तीन. घरातील ऊर्जेचं शुद्धीकरण. रोज घरात संध्याकाळी कापूर आणि लवंग जाळा. दर गुरुवारी गंगाजलनी घराची शुद्धी. घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात लाल दोरा बांधलेला नारळ ठेवावा, जो गुप्त नकारात्मक शक्तींचा नाश करतो. चार. स्वप्नदोष आणि अतिप्राचीन शापासाठी उपाय. पितृदोष असल्यास अमावस्येला पिंडदान. नवग्रह शांती करणे, विशेषतः गुरु आणि केतू. प्रत्येक पौर्णिमेला चंद्रासमोर उभं राहून ओम चंद्राय नमहा हा मंत्र एकवीस वेळा जप. मकर राशीचं जीवन हे एखाद्या गूढ ग्रंथासारखं असतं, ज्याचं प्रत्येक पान कर्म, नियती आणि ब्रह्मशक्तीनं लिहिलेलं असतं. तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना या केवळ योगायोग नाहीयेत, त्या पूर्वीच्या जन्मात केलेल्या कृतींचा परिपाक आहेत. गतजन्मात तुम्ही जे केलं तेच आजच्या जन्मात उगवले. तुम्ही कधी एखाद्या भावंडावर अन्याय केला असेल, आईवडिलांचा अपमान केला असेल, गुरूंना न मानल्यास ते सगळं आज शाप बनून तुमच्या आजूबाजूच्या माणसांच्या रूपात परत आले. म्हणूनच तुम्ही ज्याच्यावर प्रेम करता तोच तुमचा विरोध करतो. तुम्ही ज्याला मदत करता तोच तुमचं नुकसान करतो. तुमच्या घरातील लोक हेच तुमच्या आत्म्याच्या शांततेचे भक्षक बनतात. या आज्ञेने जळत असताना अनेक मकर राशीच्या व्यक्ती स्वतःलाच दोष देतात, आत्मविश्वास गमावतात आणि शेवटी नशिबाला दोष देतात. पण सत्य हे आहे की शाप हा अंतिम सत्य नसतो, तो एक परीक्षा असते. शत्रू हे तुमचं आयुष्य संपवायला येत नाही, तर तुम्हाला उच्च आत्मिक स्तरावर नेण्यासाठी येतो. या संकटांचा अर्थ आहे की तुम्ही आता बदल घडवण्याच्या टप्प्यावर आहात. तुमच्याकडून अपेक्षित आहे जागरूक होणं, कोणत्या घरच्यांच्या वागण्यात विष आहे हे समजणं, ग्रहांचं समजून घेणं, कोणता योग तुम्हाला रोखतोय आणि कोणता उचलू शकतो हे जाणणं.
आध्यात्मिक शुद्धीकरण. केवळ देवपूजा नव्हे, तर मन, कर्म आणि शब्द यांचंही तपशुद्ध होणं. माफ करणं. शत्रूला माफ करणं म्हणजे त्याला मुक्त करणं नव्हे, स्वतःच्या आत्म्याला सुडाच्या आगीतून मुक्त करणं आहे. अखेरीस तुमचं नशीब अजून ठरलेलं नाहीये. ते घरातील कोणीच बदलू शकत नाही. तो अधिकार फक्त तुमच्याकडे आहे. तुम्ही हा घरातला शत्रू ओळखलात, तुम्ही हा गतजन्माचा शाप समजलात. आता फक्त एकच प्रश्न उरतो की तुम्ही यावर कृती कधी करणार? कारण प्रकाश फक्त त्यांनाच मिळतो जे अंधार स्वीकारतात, पण त्यात अडकत नाहीत. मकर राशीच्या सर्व भावनाशील, सहनशील आणि यशाच्या प्रतीक्षेत असलेल्या आत्म्यांनाही विनंती, आता उठून उभे राहा, शाप संपवण्यासाठी कृती करा, कारण ब्रह्मदेवही अशांना साथ देतो जे स्वतःच्या नियतीशी सामना करतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.